आपण जे आज निवेदन दिलेलं आहे, कुठल्या संदर्भात निवेदन दिलं?
हे निवेदन आहे हे शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधातलं रद्द करण्यास आम्ही येणाऱ्या 24 तारखेला धाराशिव जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जे जिल्हे बाधित झालेले आहेत शक्तिपीठात, ते सर्व जिल्हे येत्या 24 तारखेला आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठं आंदोलन उभं करणार आहेत. आणि हा शक्तिपीठ शेतकऱ्याच्या एक लादलेला शक्तिपीठ आहे आणि हा शक्तिपीठ कुणाच्याही फायद्याचे नसणारा शक्तिपीठ शासन आमच्या गोरगरीब शेतकऱ्यावर लादत आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्व शेतकरी येत्या 24 तारखेला धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठं आंदोलन करणार आहोत. त्याच्यासाठी सर्व बाधित शेतकरी येणार आहेत आणि येणाऱ्या काळात या शासनानं आमचं एक विनंती आहे की आमचं येणाऱ्या काळात की शासनाने हे निवेदन देऊन येणाऱ्या 2 दिवसात ह्याची अल्टरनेट देऊन की हा शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे अशी आम्हाला प्रत द्यावी.
हा शक्तिपीठ कुठून सुरुवात होतो आणि कुठे थांबतो?
हा शक्तिपीठाला आहे मूळ शक्तिपीठ आहे गोवा ते नागपूर शक्तिपीठ, पात्रादेवी ते इकडं पवनानगर. हा शक्तिपीठ मुळात हा शेतकऱ्यावर लादला गेला शक्तिपीठ आहे आणि या शक्तिपीठाचा मूळ उद्देश शासनानं अजून शेतकऱ्याला सांगितला नाही. हे फक्त शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान होणार आहे, याच्यासाठी आम्ही हा शक्तिपीठ रद्द झाला पाहिजे, हा पूर्ण आमची एकच मागणी आहे.
हे राष्ट्रीय महामार्गाला लगत आहे का इतरित आहे तो?
हा शक्तिपीठ हा वेगळा महामार्ग आहे. हा
विश्वासाने तुम्ही बसून पूर्ण करणार हा कुठलाही निर्णय आपण शेतकऱ्यासोबत बसून घेतलेला नाही. त्यामुळे या महामार्गाची मागणीच मुळात रद्द आहे, कारण या धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठलाही मोठा उद्योग नाही. हा जिल्हा नीती आयोगाच्या मागास लिस्टमध्ये तिसऱ्या क्रमांकाला असून इथलं मागासले पण अजून जास्त मोठ्या प्रमाणात मागासले पण होईल, कारण इथलं सर्व उदरनिर्वाह शेतीवर आहे. त्यामुळे हा महामार्ग रद्द करावा अशी सर्व आमच्या शेतकऱ्याची जनभावना आहे.